रात्र सोळावी तीर्थयात्रार्थ पलायन सिंहस्तात नाशिकला व कन्यागतात वाईला मोठी पर्वणी येते त्यावेळेस उत्तरेकडची गंगा दक्षिणेकडची गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते अशी गोड कल्पना आहे आपल्या भारतवर्षात निसर्गाला सुद्धा कोमल भावना दिल्या आहेत निसर्गाला मानवी कुटुंबातला बनविला आहे दूरदूरच्या नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकांना भेटावयास येतात मग माणसांनी भेद नाही का विसरू हा महाराष्ट्रीय व हा गुजराती हा बंगाली हा मद्रासी हा पंजाबी व हा परदेशी असे प्रांतिक भेद आपण व्यवहारात किती आणतो परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐक्य नाना रीतींनी आपल्या मनावर ठसविण्याचे प्रयत्न केले आहेत स्वतःचे स्वातंत्र्य अस्तित्व राखूनही मधुर मिलन करता येते गंगासागराला मिळालेली आहे व तिला स्वतंत्र अस्तित्व आहे भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांची थोर दृष्टी होती त्या वर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष यात्रेला जात होते आमचा लहानसा पालगड गाव किती दूर परंतु आमच्या गावाहून बैलगाड्या करून कितीतरी लोक जात होते माझे एक चुलते आजोबा माझ्या आईचे चुलते त्यांच्या पत्नी व इतर गावातील बरीच मंडळी जाण्याचे ठरत होते दहा बारा गाड्या एकदम पालगड ते खेड व खेड ते चिपळून असे मुक्काम करीत त्या गाड्या जाणार होत्या वाटेत राणात उतरावे नदीकाठी मुक्काम करावा पिठले भात करावा जेवावे व पुढे जावे असे करीत मंडळी जाणार होती अशा प्रवासात खूप मजा येते मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत नाही सृष्टी माईजवळ एक मिनिट उभे राहावे व जावे त्यात काय आनंद आईच्या मांडीवर लोळावे तिच्याजवळ बसावे खेळावे यातील सुख त्याचे वर्णन का करता येईल निसर्ग ही आपली माताच त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ तिच्याजवळ घटका घटका राहूया बैलगाड्यांच्या प्रवासात फार मौज असते रात्रीच्या वेळी तर फारच आनंद शांत वेळ असते झाडांमधून वरचे तारे व चंद्र मधून मधून डोकावत असतात बैलांच्या वेळातील घंटांचा आवाज रात्रीच्या वेळी कित्येक गोड वाटतो आणि मध्येच एखादा वाघ रस्त्यात दिसावा त्याचे ते, ते आगीसारखे ताऱ्यांसारखे डोळे हाकारे करावे व व वाघ पुन्हा जंगलात शिरावा त्या बैलगाड्यांच्या प्रवासात हे सारे अनुभव मिळत असतात लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मला हे वाटले की आपणही वाईस या सर्वांबरोबर जावे मी आईच्या पाठीमागे लागलो होतो परंतु माझे कोण ऐके ना मला फार वाईट वाटले मी आईला म्हटले आई जाऊ दे ना मला मी वाटेत हट्ट करणार नाही खोल पाण्यात जाणार नाही तात्या माझे चुलत आजोबा सांगतील तसा वागेन भाऊंना वडिलांना सांग म्हणजे ते नाही म्हणणार नाहीत आई त्या पोतीत स्नानाचे महत्व आहे म्हणून मी स्नान कार्तिक स्नान सारी केली मला गंगेचे स्नान करून येऊ दे तुझा मुलगा पुण्यमान नको का व्हायला आई म्हणाली अरे आजच्याने काय झाले तू पुढे मोठा हो व जा गंगा गोदांना भेटायला आज आपण गरीब आहोत नाही म्हटले तरी पाच सहा रुपये तुझ्या करिता द्यावे लागतील कुठून आणायचे बाळ पैसे आई बापांची आज्ञा हीच तुझी कृष्णा हीच गंगा पुंडलिक आई बापांचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही तो त्यांचे पाय चेपीत बसला खरं ना परंतु मी म्हटले आई ध्रुव आई बापांना सोडून गेला. पुराणात दोन्ही प्रकार आहेत आई पुढचे कोणी पाहिले आहे चांगले करावयाचे मनात आले की लगेच करावे त्याला वेळ बघत बसू नये असे त्या सत्यनारायणाच्या कथेत नाही का आई जाऊ का तात्यांना सांगितले तर ते मला फुकट सुद्धा नेतील ते का पैसे मागतील आई म्हणाली अरे ते पैसे घेणार नाही हा त्यांचा मोठेपणा परंतु असे आपण ओशाळवाने जावे का दुसऱ्यावर बोजा घालावा का दुसऱ्याच्या जीवावर देवाची पूजा नाही करता येत दुसऱ्या लावलेला व वाढविलेल्या फुल झाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात काय रे स्वारस्य स्वतः श्रमावे स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे जायचे असेल तर पायी जा आहे ताकद मी म्हंटले आई मी दमून जाईन सहा कोस चालेन परंतु पुढे आणि गाड्या पुढे निघून जातील मला सोबत मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबरच चालत जाणे म्हणजे त्यांना लाजवीने त्यांना तर मी पायी येत आहे हे कळता कामा नये परंतु त्यांची सोबत तर हवी आणि पुन्हा इतके चाळीस पन्नास कोस माझ्याने चालवेल तरी कसे आई म्हणाली ध्रुवाच्या गप्पात सांग ध्रुवाला भीती वाटली नाही जो देवाकडे जावयास निघाला त्याला कोणाची आली आहे भीती साप वाघ त्याला मार्ग दाखवितील खाणार नाही तो दमून जर रस्त्यावर झोपला व त्याच्या तोंडावर उन्हाचा कवडसा पडला तर साप त्याच्यावर फणा धरेल त्याला तहान लागली तर पक्षी चोचीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालतील त्याला भूक लागली तर माय माऊली येऊन त्याच्या तोंडात दुधाची धार सोडेल देवाकडे जो जाव्यास निघाला त्याला सारे मित्र सारे सखे त्याचे सारे गडी सारे सहाय्य करणारे आहे का ध्रुवाची श्रद्धा त्याचा तो भाव वेडा हे काय रडावयास काय झाले अरे आपण लहान माणसे अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत हट्ट घेऊ नकोस मला खूप वाईट वाटले उजाडत्या पहाटे यात्रेची सारी मंडळी निघणार होती गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते आपण दमू थकू आपणास भूक लागेल खायला काय ना ना शंका मनात येत होता पाणी प्यावे व झाडाचा पाला ओरबडून खावा बकरी पानांवर जगते आपण जगू चिंचेची करवंदीची कोवळी पाने खाऊ असे मनात योजत होतो रात्री विचार करता करता केव्हा झोप लागली ते कळलेही नाही मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होता त्या दिवशी शनिवार होता शाळा होतीच मी पटकन परसाकडे तोंड धुणे आटोपले झटपट आंघोळ केली संध्या केली नमस्कार घातले तुळशीला पाणी घातले पाठी दफ्तर घेऊन मी शाळेत जावयास निघालो आई म्हणाली अरे इतकी घाई का मी पानगी करते ती खा व मग जा शाळेत बन्या बापू कोठे अजून गेले आहेत बस जरा मी रागाने म्हंटले मला नको जा पानगी बिनगी खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस मला वाईची भूक आहे खायची नाही मी आपल्या शाळेत जाऊन बसतो आई जरा रागाने म्हणाली पुन्हा माग तर खरे खायला बघ देईन का सारे तुझ्या मनाप्रमाणे झाले पाहिजे मोठा राजास की नाही तू राजाच्या तरी पोटी यायचे होते भिकाराच्या घरात जन्मून राजाची ऐटरे कशी चालणार चांगली पानगी देते ती नको म्हणतो दुपारी पण नको जेऊस खायची भूक नाही म्हणे किती दिवस राहतो सुपाशी ते तरी बघते श्याम मागे फिर आईचे एकावे हो सांगितलेले परंतु मी न एकता झपाझप जप जात होतो अजून शाळेत मुली यायला लागली नव्हती वाटेतल्या गणपतीच्या देवळात शिरून मी देवाला नमस्कार केला व देवा माझा निश्चय तू टिकव तू माझा सहाय्यकारी हो अशी प्रार्थना केली मी शाळेत गेलो तेव्हा एक सुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता शाळा अद्याप उघडलीही नव्हती माझे दप्तर मी शाळेच्या बाहेरच्या पडवीत ठेवले व मी शाळेतून बाहेर पडलो मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाट्याने जात होतो मी गावाबाहेर आलो गावची नदी ओलांडली व पुढे चाललो तिठ्यावर आलो जेथे तीन रस्ते फुटतात त्या जागेला तिठ्ठा म्हणतात एका बाजूला दापोलीचा रस्ता होता एका बाजूला खेडचा होता मी खेडचा धरला व चालू लागलो पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होता त्या गाड्या दहा अकरा वर्षांचा मुलगा कशा गाठणार मला माझेच भान नव्हते परंतु ऊन लागू लागले मी दमून गेलो मला रडू येऊ लागले घरी परत जाण्याची लाज वाटू लागली परंतु घरी नाही जावयाचे तर कोठे जावयाचे रानात कोठे राहणार आणि किती वेळ राहणार मी माघारी वळलो माझ्या गावाकडे पावले वळविली डोळ्यांतून पाणी गळत होते व सूर्याच्या प्रखर किरणांनी ते वाळून जात होते जणू सूर्याचे किरण माझे अश्रू पूषित होते भर दुपार होण्याची वेळ सूर्य डोक्यावर आला मी घामाघूम झालो सकाळपासून पोटात काही नव्हते मी पालगड गावाजवळ आलो परंतु गावात शिरण्याची लाज वाटू लागली स्वाभिमान म्हणे गावात जाऊ नको परत घरी जाऊ नकोस पोट म्हणे घरी जा घरी न जाण्यात कसला स्वाभिमान आई बापांशी का स्वाभिमान दाखवायचा प्रेम करणाऱ्यांसमोर स्वाभिमान दाखविणे म्हणजे प्रेमाचा अपमान आहे गावात शिरण्याचे धैर्य मला झाले नाही गावाबाहेर नदीकाठी झोळाईचे देऊळ होते की आमची ग्रामदेवता देवता बाळंतपणातूनच बाळनपणातूनच उठला की मूल घेऊन झोळाईला जातात तिची खणा नारळांनी ओटी भरतात माहेर वासिनी सासर होऊन आल्या तर झोळाईला जातात मी त्या झोळाईच्या देवळात शिरलो त्या देवीच्या पाठीमागे खूप अंधार आहे अंधारात लपून बसलो पण किती वेळ बसणार पोटात कावळे ओरडत होते शेवटी लाज लज्जा सोडली स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो गावच्या रस्त्याला लागलो गावातील घरे दिसू लागली खाली मान घालून चाललो होतो पाय चटचट भाजत होते आता हृदय जळत होते वर डोळे गळत होते असा मी चाललो डोळे भरून येऊन पुढे काही दिसत नव्हते इतक्यात माझे मनगट धरले अरे आहे शोधायचे तरी किती गळ्याला फास लावायचाच एखाद्या वेळी असे शब्द माझ्या काने पडले ते माझे चुलते होते गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता चुलते वडील घरची शेजारची सारी माणसे मला धुंडीत होती शाळेतील मुलांनी पाठी दफ्तर घरी आणून दिले तेव्हा कळले की मी हरवलो आदल्या दिवशी हेडमास्तरांनी माझी मोडी पुस्ती वाईट आली होती म्हणून मला मारले होते मी निघून गेलो त्यामुळे आज मार बसेल कदाचित म्हणून गेलो असेल असे हेडमास्तरांस वाटले ते हेडमास्तर फार मारकुटे होते दिगडीच्या काठ्यांचा भाराच्या भारा ते शाळेत आणून ठेवीत व मुलांना गोरासारखे झोडपीत छत्रीच्या लोखंडी काडीने सुद्धा मुलांच्या उपड्या हातावर बोटांच्या पेऱ्यावर ते ते गांजा ओढीत असत वत्तर होऊन येत असत त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नवस करीत होतो मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले आपल्या मारण्यामुळे हा परिणाम झाला असे त्यांनी मनात घेतले ते जरा घाबरले या श्यामने विहिरीत जीव बीव तर नाही ना दिला अशी त्यांना धास्ती वाटली शाळा सुटल्यावर वडील जेव्हा चौकशी करू लागले तेव्हा वर्गातील मुलांनी आदल्या दिवशीच्या कुस्तीबद्दल माराची हकीकत सांगितली वडिलांना वाटले की माराला भिवून श्याम पळाला वडील पहाटे उठवून मला घरी खरडे घासायला व कित्ता गिरवायला लावित असत अक्षर सुधारण्याचे प्रयत्न मी करीत होतो मास्तरांनी उगी श्यामला इतके मारले पोरगा कोठे गेला आता काही कमी जास्त झाले तर न व्हावे ते झाले तर असे शेजारी म्हणू लागले वडील हेडमास्तरांकडे गेले व त्यांना पुष्कळ टाकून बोलले हेडमास्तर म्हणाले आजपासून तुमच्या मुलाला चार गोटेही लावणार नाही म्हणजे तर झाले ना तुमची मुले चांगली व्हावी म्हणून लावतो हात मला त्यात काय मिळायचे आहे तुमच्या मुलाला काठी म्हणून लावणार नाही बरे भाऊराव परंतु वडील म्हणाले पुन्हा लावणार नाही परंतु आधी सापडू दे तर खरा घरात जेवणे तशीच राहिली होती आईच्या मनात मी वाईला जाण्यासाठी तर नाही ना पळून गेलो अशी शंका आली परंतु तिने ती बोलून दाखविली नाही तिला ते शक्य वाटले नाही सुलतांनी माझी बकोटी धरून आणले रस्त्यात मुलांची गर्दी चोराला पहावयास जसे लोक जमतात तसे मला पहावयास मुलगे जमले वाटेत वडीलही भेटले जारे आपापल्या घरी का तमाशा आहे वडील मुलांना रागाने बोलले व मुले निघून गेली वडील माझ्यावर रागावले नाहीत काही नाही ती वेळ रागे भरण्याची नव्हती मी दमलो होतो घरी येऊन अंथरुणावर पडलो थोड्या वेळाने वडील आले व म्हणाले श्याम उठ बाळ पुन्हा नाही हो मास्तर मारणार अरे मास्तरांनी मारले तर असे पळून का जावे आमच्या वेळेस तर घोडीवर सुद्धा चढवीत मुलाला उलटे टांगून खालून मिरच्यांची धुरी घालीत व वर छड्या मारीत माराला भिऊन कसे चालेल मास्तर मारणारच मारणार नाही तर ते कसले मास्तर उठ हातपाय धु तोंडब कसे झाले आहे कोकंब्यासारखे लाल वाडगं त्याचे आधी मी उठलो हातपाय धुतले माझ्या पळण्याचे निमित्त परस्पर मास्तरांवर गेलेले पाहून मनात जरा बरे वाटले मारण्याचे आता कमी करतील असे वाटले माझ्यामुळे ते जपून वागतील व वा इतर मुलांनाही मारलेच तर बेतानी मारतील असे मनात येऊन आनंद झाला इतर मुलांवर मी केवढा उपकार केला असे वाटले ती मुले माझे आभार मानतील असे वाटले बाजीरावाच्या पळण्याने मराठ्यांचे स्वराज्य केले परंतु श्यामच्या पळण्याने वर्गाला स्वराज्य अगदी पूर्ण तरी नाही तरी वसाहतीचे तरी मिळाले आणि हे सारे श्यामच्या धानीमणी नसता नाही ती का पळून गेलो होतो हि ती हे तीन जणांना माहिती होते मला आईला व देवाला शनिवार असल्यामुळे दुपारची शाळा नव्हतीच मी जेवून पुन्हा निजलो खूप दमलो होतो व उनही सडकून लागले होते तिने सांज होऊन दिवे लागण्याची वेळ झाली तरी मी झोपलेलाच होतो आई माझ्या अंथरुणाजवळ आली ती माझ्याजवळ बसली तिने माझ्या कपाळाला हात लावून पाहिले तिने हाक मारली श्याम मी डोळे उघडले आईने अंगावर हात ठेवला होता ती वाचल्याने म्हणाली श्याम बरे नाही का वाटत अंग दुखते मी सांगितले तरी ऐकले नाहीस असे म्हणून आई माझे अंग चेपू लागली मी माझे डोके एकदम आईच्या मांडीवर ठेविले व रडू लागलो माझे रडणे आवरून मी आईला म्हटले आई मी तुझे ऐकले नाही असं पळून गेलो म्हणून तू रागावलीस होय मास्तरांनी मारले म्हणून मी नाही हो पळालो नाही का एखादी वेळेस मारीत म्हणून पळतो का मी भाऊंना वाटले की त्यासाठी मी पळालो तू काल म्हणालीस जायचे तर पायी जा आहे ताकद आई मी पायी जाऊ पाहत होतो परंतु माझ्या शक्तीपलीकडचे मी करू पाहत होतो कोठे बाळध्रुव आणि कोठे तुझा शेंबडा श्याम आई तुझ्या श्याम वर रागावू नकोस तुझा श्याम आतताई व हट्टी आहे मनात येईल ते तो करू बघतो मग असा फसतो व रडतो तू नाही ना रागावलीस तुझे न ऐकता तुला न सांगता पळून गेलो म्हणून नाही ना रागावलीस सांग आई सांग नाही म्हण माझे तोंड कुरवाळून व माझे डोळे पुसू नाही म्हणाले श्याम मी का नागवेन मला रागही आला नाही व तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटले नाही तुझ्या काळजीमुळे वाईट वाटले तू लहान तुझे कसे होईल यामुळे डोळे भरून येत होते मी काल तसे बोलले माझे शब्द कारण म्हणूनही वाईट वाटत होते परंतु तू पळून गेलास हे फार वाईट केलेस असे मनात येऊन सुद्धा वाईट वाटले नाही श्याम तू वाईट गोष्टीसाठी थोडाच पळून जात होतास परवा गावातल्या कुणाचा नाटक कंपनी जाण्यासाठी पळून गेला तसा का तू पळून जात होतास तू देवासाठी पळून जात होतास गंगेच्या स्नानासाठी पळून जात होतास तुला मी कशी रागावू बाळ तुझा मला अभिमानच वाटेल माझा श्याम पळून गेलास तर देवासाठी गेला असे मी अभिमानाने म्हणेल श्याम एक लक्षात ठेव तुझ्या आईचे एक वाक्य लक्षात ठेव चोरी चहाडी करून पळू नकोस वाईट संगतीसाठी पळू नकोस भीतीने पळू नकोस देवासाठी पळून गेलास तर जा साऱ्या संतांनी तेच केले देवासाठी माझा मुलगा पळून जावा अशी मी प्रार्थनाही करेन